पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना घरबंदी. सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना घरबंदी.
कोटी मराठा.
सर्व पक्षीय नेते झाले बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे.
सर्व पक्षीय नेते झाले बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे.
सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना घरबंदी
झालीच पाहिजे.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की
कोटी मराठा. जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
Jarange Patil तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा
कोटी मराठा.
एकच मिशन
मराठा आरक्षण. सर्व पक्षीय नेते झाले बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे.
सर्व पक्षीय नेते झाले बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे. सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना घरबंदी.
एक मराठा, एक मराठा, एकच मिशन, एकच मिशन.
कोटी मराठा. कोटी मराठा. ओबीसीतून आरक्षण.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना घरबंदी.
छत्रपती शिवाजी महाराज की
एक मराठा. सर्व पक्षीय नेते झाले बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे.
सर्व पक्षीय नेते झाले बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे.
राजकीय नेत्यांना आणि शेतपाट्यांना
घरबंदी झालीच पाहिजे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.